जुनाट सर्दी कायमची गायब करण्यासाठी हे नऊ उपाय आहेत फायदेशीर. मंडळी, जाणून घ्या सर्दीची कारणे, लक्षणे आणि त्यावरील उपचार. ऋतुबदलाच्या काळात हमखास होणारा आजार म्हणजे सर्दी. प्रत्येकालाच कधी ना कधी सर्दीचा त्रास होतो, परंतु काहींना मात्र वर्षानुवर्षे सर्दी त्रास देत असते. सर्दीची योग्य वेळी चिकित्सा केली नाही तर पुढे खोकल्यापासून ते दम्यापर्यंत विविध आजार होऊ शकतात. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सर्दीची कारणे. थंड पदार्थांचे सेवन, थंड वातावरणात किंवा एसीत काम करणे, रात्री जागरण, धुळीशी संपर्क येणे, पोट साफ न होणे, गरजेपेक्षा जास्त पाणी पिणे, पचन व्यवस्था नसणे, दिवसा झोपणे या कारणांमुळे सर्दीचा त्रास होतो. आता आपण जाणून घेऊया सर्दीची लक्षणे कोणती. नाकातून पाणी वाहणे, नाक बंद होणे, वारंवार शिंका येणे, डोके दुखणे किंवा जड होणे, आवाजात बदल होणे, अंग दुखणे, ताप आल्यासारखं वाटणे, दम लागणे अशी अनेक कारणे सर्दीच्या रुग्णात सामान्यपणे आढळून येतात. अनेक रुग्णांना तर दोन तीन रुमाल घेऊन बाहेर पडावे लागते. नाक सतत गळत असते. अनेकांना एक वेळा वीस वीस शिंका येतात. धुळीची ॲलर्जी असणाऱ्यांना धुळीशी संपर्क येताच त्रास सुरू होतो. केवळ चादर झटकल्याने निमित्त होऊन सर्दीचा त्रास होतो. औषधे घेतल्यास तात्पुरते बरे वाटते, परंतु सर्दीचा त्रास सुरूच राहतो. तर आता आपण जाणून घेऊया की या सर्दीवरील उपचार कोणते. आयुर्वेदिक उपचारांच्या सहाय्याने जुनाट सर्दी देखील कायमस्वरूपी बरी होऊ शकते. पंचकर्मापैकी एक असलेले नस्यकर्म हे सर्दीच्या रुग्णांसाठी एक वरदानच आहे. विशिष्ट पद्धतीने औषधी तेल नाकात सोडण्याच्या प्रक्रियेला नस्यकर्म म्हणतात. नस्यकर्मामुळे नासामार्गातील दोष बाहेर पडून सर्दीची लक्षणे त्वरेने कमी होतात. ॲलर्जीमुळे होणाऱ्या सर्दीमध्ये सुद्धा नस्याचा अतिशय उत्तम उपयोग दिसून येतो. यासोबतच काही आयुर्वेदिक औषधांचे सेवन केल्यास अनेक वर्षांचा सर्दीचा त्रास कमी होऊ शकतो. तर मंडळी, सर्दी आपली कायमस्वरूपी बरी करण्यासाठी आपण काही नियमसुद्धा पाळणे गरजेचे आहे. तर ते महत्त्वपूर्ण नियम कोणते आहेत ते आपण आता जाणून घेऊया. नंबर एक, कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीमसारख्या थंड पदार्थांचं सेवन टाळावं. नंबर दोन, केळी, काकडी, दही, टोमॅटो हे पदार्थ टाळावेत. तीन, गरजेपेक्षा अधिक पाणी पिऊ नये. चार, पोट साफ राहील याकडे लक्ष द्यावे. पाच, केस धुतल्यानंतर लवकर कोरडे करावेत. सहा, शिंका जास्त येत असल्यास क्षवतू तेल नाकात टाकावे. नंबर सात, रात्री सर्दीचा त्रास अधिक होत असेल तर झोपताना थोडे फुटाणे खावेत, त्यानंतर पाणी पिऊ नये. नंबर आठ, भाताचे प्रमाण कमी करावे. नऊ, शक्यतो ए सीचा वापर टाळावा. तर मंडळी, ह्या होत्या जुनाट सर्दीविषयी महत्त्वपूर्ण माहिती आणि नऊ अशा गोष्टी ज्या तुम्ही फॉलो केले, नऊ असे नियम जे तुम्ही फॉलो केले तर जुनाट सर्दी तुमची कायमस्वरूपी बरी होण्यास मदत होईल. तर मग नक्की या उपायांचा वापर करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.